जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांचा राज ठाकरेंना बडा झटका. राज ठाकरेंचा हा खंदा शिलेदार आणि राज्याचा चिटणीस उद्धव ठाकरे यांच्या गळाला उद्धव ठाकरेंनी फोडला राज ठाकरेंचा सर्वात महत्त्वाचा सहकारी. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी हे निवडणूक लढवत असताना मोदींचा त्यांनी कठोर विरोध केला. त्या उलट राज ठाकरेंनी महायुतीत आपलं बस्तान बसवत नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला. त्यानंतर अनेकजण नाराज झाले. अनेक जिल्ह्यात राज ठाकरेंना सोडून इतर पक्षात अनेकांनी प्रवेश केला. त्यामध्येच आज सर्वात मोठा नेता, प्रदेश सरचिटणीस राज ठाकरेंचा जुना सहकारी कीर्तिकुमार शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता. त्यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन मला तुमच्यासोबत काम करायचं आहे, तुम्ही जे अन्यायाविरोधात आणि भाजपाच्या हुकुमशाहीविरोधात लढत आहात, मीही खारीचा वाटा उचलणार असं म्हणत त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी वरुण सरदेसाई, संजय राऊत, सुभाष देसाई हे उपस्थित होते. कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेमध्ये राष्ट्रीय सरचिटणीसपदी त्यांची नेमणूक अगोदर झाली होती. तसेच एक हुशार आणि अमित ठाकरेंचा एक सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. मात्र राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे त्यांनी ते नाराज झाले होते, म्हणून त्यांनी आज उद्धव ठाकरेंना पाठिंबा देऊन पक्षप्रवेश केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंना असेच धक्के पुढे बसतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.